बार बार दिन.
पासून अशी आपल्या birthdayची गाणी काळानुसार किती बदलली आहेत ना, आणि त्याचबरोबर बदलले आहेत ते आपल्या birthday celebration करायच्या पद्धती. वाढदिवस म्हटलं की लहान असो व मोठे, आपण सगळेच खूप एक्सायटेड असतो. आपले वाढदिवसाची प्लॅनिंग कितीतरी दिवस आधीपासूनच सुरू होते. त्यात वाढदिवस लहान मुलांचा असेल तर आई बाबांची अगदी लगीनघाई सुरू असते. पार्टीची थीम काय ठेवायची, कुठे करायची, कोणाकोणाला बोलवायचे, असे एक ना अनेक प्रश्न असतात. मग शॉपिंग, केक, आमंत्रण, रिटर्न गिफ्ट अशा कामांची मोठी लिस्ट तयार होते. या सेलिब्रेशन मध्ये मोठे पण काही मागे नसतात, त्यांचे पण सरप्राईज birthday, birthday vacation असे अनेक प्लॅन्स असतात. नेहमीप्रमाणे या गोष्टीचा सुद्धा आपण एक 5 स्टार इव्हेंट बनवून टाकला आहे. परंतु या सगळ्या गोष्टी आपण सध्याच्या काळात गेल्या 20-30 वर्षापासून करायला लागलोय. पण आपण कधी हा विचार केला आहे का की आपले वाडवडील किंवा आपले पूर्वज त्यांच्या काळात त्यांचा वाढदिवस कसा साजरा करत असतील? चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया आपल्या हिंदू धर्मात शास्त्रोक्त पद्धतीने वाढदिवस कसा साजरा केला जातो ते. तसेच हे रीतिरिवाज आपण आजच्या जमान्यात कसे आचरणात आणू शकतो हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मी प्रणिता बोरकर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे डिवाइन मॅजिकल पॉवर. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मात तारखेपेक्षा तिथीला जास्त महत्त्व आहे. कुठल्याही थोर व्यक्तींची जयंती किंवा सण हे आपण तारखेप्रमाणे साजरे न करता तिथीप्रमाणे करतो. त्याचप्रमाणे वाढदिवस सुद्धा इंग्लिश कॅलेंडर मधील तारखेनुसार साजरा न करता आपल्या पंचांगातील तिथीप्रमाणे करत असत, कारण शास्त्रानुसार ती तिथी आपल्यासाठी जास्त लाभदायक असते. त्याचप्रमाणे आपल्या शास्त्रात असे सांगितले आहे की आपला दिवस रात्री 12 वाजता चालू होत नसून पहाटे सूर्योदय बरोबर चालू होतो. म्हणूनच वाढदिवस हा 12 वाजता साजरा न करता दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर साजरा करत असत. वाढदिवस रात्री 12 नंतर साजरा करणे ही आपली संस्कृती नव्हे. शास्त्राप्रमाणे वाढदिवस साजरा करण्याची पद्धत पुढील प्रमाणे आहे. तिथीनुसार आपल्या वाढदिवसाच्या दिवशी सकाळी लवकर उठावे, सुवासिक तेल आणि उटणे लावून अभ्यंग आणि सचेल स्नान करावे. सचेल म्हणजे ज्या कपड्यांवर आपण आंघोळ करतो ते कपडे नंतर गरजूंना द्यावे, ते परत वापरू नये. आंघोळ करून झाल्यावर नवीन कपडे परिधान करावे. मग आपल्या घरातील देवांची यथोचित पूजा अर्चा करावी. आपल्या कुलदेवतेचे, ग्रामदेवतेचे आशीर्वाद घ्यावे. त्यानंतर आपल्या घरातील सर्व मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावे. आपल्या हिंदू संस्कृतीत ज्या व्यक्तीचा वाढदिवस आहे तिला मानसिक स्तर बरोबर आध्यात्मिक स्तरावरही लाभ व्हावा अशा पद्धतीने वाढदिवस साजरा केला पाहिजे. त्या पद्धती सांगितल्या गेल्या आहेत. या दिवशी घरी होम किंवा पूजा करून आयुर्भिवृद्धार्थ वर्ष वृद्धी कर्म करिशिये असा संकल्प करावा. म्हणजे माझे आयुर्मान वाढदिवसासाठी मी हा विधी दरवर्षी करीन. अश्वत्थामा, दैत्यराज बली, वेदव्यास, हनुमान, विभीषण, मार्कंडेय, परशुराम आणि कृपाचार्य हे असे अष्टचिरंजीव यांचे स्मरण करावे. त्यामुळे आपल्याला दीर्घ आयुष्य प्राप्त होते. षष्ठी देवतेला दही भाताचा नैवेद्य दाखवून मग तो भात गाईला द्यावा. इतर देवांना पेढे किंवा अन्य मिठाईचा नैवेद्य दाखवून नंतर तो प्रसाद म्हणून वाटावा. मग घरातील स्त्रीने ज्याचा वाढदिवस आहे अशा व्यक्तीचे कणकेच्या दिव्यांनी औक्षण करावे. साधारणप्रमाणे जितकी वर्ष पूर्ण झाले असतील तितक्या कणकेच्या दिव्यांची औक्षण करायची पद्धत आहे. त्यानंतर दोन्ही हातात अक्षता घेऊन श्रीराम रक्षेतील पहिले 9 श्लोक म्हणावे. या 9 श्लोकात डोक्यापासून पायापर्यंत प्रत्येक अवयवांचे उल्लेख आहेत. म्हणून श्लोक म्हणताना त्या त्या अवयवांवर थोडे थोडे तांदूळ टाकत जावे व त्या व्यक्तीच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर त्या व्यक्तीला तीळ मिश्रित दूध प्यायला द्यावे. जेवणासाठी त्या व्यक्तीला आवडणारे गोडाधोडाचे पदार्थ बनवावे व सर्व नातेवाईकांनी एकत्र बसून जेवण करावे. शास्त्राप्रमाणे या दिवशी शक्यतो तामसिक आहार टाळून सात्विक भोजन ग्रहण करावे. सात्विक भोजन म्हणजे थोडक्यात घरी बनवलेली शाकाहारी, कमी तेल, कमी मसालेदार जेवण. दिवसभरात शक्य होईल तेव्हा जवळील देवळात जाऊन देवाचे दर्शन घ्यावे व त्यानंतर यथोचित आणि सत्पात्री दान करावे. वाढदिवसाच्या दिवशी दान करणे हे शास्त्रात अतिशय महत्त्वाचे असे कर्म सांगितले आहे. पूर्वीच्या काळी केक कापायची पद्धत नव्हती, कारण केक हा आपल्या संस्कृतीचा भाग कधीच नव्हता. शास्त्राप्रमाणे ज्याचा वाढदिवस असेल अशा व्यक्तीच्या हातात त्या दिवशी सुरी किंवा कात्री अशा धारदार हत्यारं दिली जात नसत. त्याचप्रमाणे आपल्याकडे दिवा फुंकर मारून विझवायची नव्हे तर महत्त्वाच्या दिवशी देवापुढे दिवा लावायची पद्धत आहे. पूर्वीच्या काळी वाढदिवस हे फक्त लहान मुलांचेच साजरे केले जायचे आणि मग ती व्यक्ती मोठी झाली की तिची साठी आणि पंच्याहत्तरी साजरी केली जायची. आपल्या हिंदू धर्मानुसार जेव्हा एखादी व्यक्ती 81 वर्षाची होते तेव्हा तिचा सहस्त्र चंद्रदर्शन सोहळा साजरा केला जातो. म्हणजेच या व्यक्तीने आपल्या आयुष्यात 1000 वेळा पौर्णिमा बघितल्या आहेत म्हणून हा दिवस साजरा केला जातो. इतके सार्थ आयुष्य खूप कमी जणांच्या नशिबात येते म्हणून हा सोहळा साजरा केला जातो. आपली हिंदू कालगणना ही चांद्र वर्ष आहे म्हणून 1000 चंद्र पाहण्याचा सोहळा साजरा केला जातो. परंतु आपल्याला आज असे वाटेल की आजच्या या फास्ट आणि मॉडर्न युगात ही सर्व रीतिरिवाज पाळणे आपल्याला कसे शक्य होईल? म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे असे काही सोपे उपाय ज्यामुळे आपण जास्तीत जास्त शास्त्रोक्त पद्धतीने आपला वाढदिवस साजरा करू शकतो. आजच्या आपल्या जीवनात बऱ्याच जणांना मराठी तिथी लक्षात ठेवणे शक्य नसते, तेव्हा आपण आपला वाढदिवस इंग्रजी कॅलेंडर प्रमाणे साजरा केला तरी चालेल. पण जर तुमचा वाढदिवस कुठल्या खास तिथीला येत असेल, जसे दसरा, गणेश चतुर्थी, तर आपण आपला वाढदिवस त्या तिथीनुसार नक्कीच साजरा करू शकतो. वाढदिवस रात्री 12 वाजता साजरा न करता दुसऱ्या दिवशी करावा. सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करावे. देवाला दिवा लावून देवाचा आणि घरातल्या मोठ्या माणसांचा आशीर्वाद घ्यावा. सुट्टी असेल आणि शक्य असेल तर घरात एक छोटीशी पूजा करावी. लहान मुलांचे सकाळी किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी औक्षण करावे. शक्य असल्यास देवळात जाऊन देवाचे दर्शन घ्यावे, त्याने शांतता लाभते. जे काम आपल्याला या वर्षात करायचे असेल त्याची सुरुवात आपण आजच्या या शुभ दिवशी करू शकतो. आजकाल लहान मुलांना केक खूप प्रिय असतो, म्हणूनच त्यांचं मन न दुखवता त्यांना तो केक खाऊ द्यावा, परंतु त्यावर कॅन्डल लावून ती विझवू नये. तसेच आपल्याला जमेल तसे आणि गरजू लोकांना दान द्यावे. एखाद्या वृद्ध आश्रमाला, अनाथ आश्रमाला किंवा NGOला आपण या निमित्ताने काही डोनेशन करू शकतो. आपल्या संस्कृतीत विनाकारण कोणालाही त्रास देऊ नये असे वारंवार म्हटले आहे. म्हणूनच आपल्या करमणुकीसाठी मोठ्याने गाणी लावून, आवाज करून दुसऱ्यांना त्रास देऊ नये. तसेच आपल्या या सोहळ्यामुळे निसर्गाची, पर्यावरणाची हानी होणार नाही यासाठी काळजीपूर्वक प्रयत्न केले पाहिजे. आपल्याला हे विसरून चालणार नाही की आपला हा दिवस आपल्या आई-बाबांमुळे आपल्याला बघायला मिळाला आहे. तसेच आपल्या जन्मानंतर आई-बाबा म्हणून त्यांचा सुद्धा नव्याने जन्म झाला आहे. त्यामुळे हा दिवस आपल्यासाठी जेवढा महत्त्वाचा आहे त्यापेक्षा जरा जास्तच त्यांच्यासाठी सुद्धा हा दिवस महत्त्वाचा आहे. म्हणून आपला हा वाढदिवस आपण त्यांच्याबरोबर साजरा करणे जास्त उचित ठरेल. जाता जाता मला एक आठवण सांगावीशी वाटते मित्रांनो. माझ्या लहानपणी मला आवडायचे म्हणून माझी आजी गोडाचे पदार्थ बनवायची. तिच्या हाताने बनवलेले ते पदार्थाची चव इतर कुठल्याही गोष्टीला यायची नाही. त्यानंतर वाढदिवसाच्या दिवशी औक्षण करून झाले की ती मला एका पाकिटात 50 रुपये घालून वाढदिवसाचे गिफ्ट म्हणून द्यायची. आज वाढदिवसाला कितीही मोठी मोठी गिफ्ट मिळाली तरी त्या 50 रुपयाची बरोबरी कधीच कोणी करू शकणार नाही मित्रांनो. म्हणूनच मला असे वाटते की आपला वाढदिवस हा महागड्या वस्तूंमुळे नाही तर आपल्या खास व्यक्तींबरोबरच्या आठवणींमुळे खास होतो आणि आपली संस्कृती सुद्धा आपल्याला हेच शिकवते. तुम्हाला सुद्धा तुमचा वाढदिवस आपल्या हिंदू परंपरेने साजरा करायला आवडेल का? मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असेच नवनवीन विषयांसोबत. धन्यवाद.